मालेगाव जाणारी bus आहे सवेरा इलेक्ट्रिक bus. गाडीचा accident झालाय, पुढचा भाग पूर्ण चपटा झालाय. उभ्या MR लॉजिस्टिकच्या या कंटेनरनी अर्जंट ब्रेक मारल्यामुळे ही आणि आता आम्ही Kolhapur सिटीमध्ये एंटर केलं आहे. मंडळी नमस्कार, जय श्रीराम. मी Rajan Deulkar आपल्या सर्वांचे पुन्हा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मंडळी आज मी चाललो आहे Kolhapur. ते ट्रेन चक्क Luxury बसले आणि आता मी आलो आहे Jogeshwari ईस्टला, कारण की Jogeshwari ईस्टवरून Luxury Bus मिळतात आणि आमचा आज बोर्डिंग पॉईंट Jogeshwari ईस्ट आहे. Jogeshwari वेस्टवरून यायला आम्हाला रिक्षा भेटत नव्हती, मग ओला बुक करून Jogeshwari ईस्टला आलो आहे. आणि आता आमचा 9चा टायमिंग आहे बोर्डिंगचा आणि मग Kolhapur ला निघू इथून. आणि हा माझा स्लीपर बसचा पहिल्यांदाचा प्रवास आहे, कारण की मी दरवेळी ट्रेननीच जातो, पण हा पहिल्यांदा मी बसने जातो आहे, त्याच्यामुळे कसा प्रवास होणार ते माहिती नाही. बघू. आता आमची MB link bus आहे, ती 9 वाजता इथे येईल. त्यानंतर प्रवास सुरू करू. मी तुम्हाला bus दाखवतो आमची कोणती आहे ती. मंडळी माझ्याबरोबर माझी बहीण आणि आम्ही आज दोघं कामानिमित्त Kolhapur ला जाणार आहे. आज रात्रीचा प्रवास आहे आणि उद्या रात्रीचा परत परतीचा प्रवास आहे, त्यामुळे दमायला भरपूर होणार आहे. ही चालली आहे मेट्रो. ही लक्झरी आली कल्पना. लक्झरीचं लायटिंग मस्त असतं. एका मागोमाग एक लक्झरी चालूच आहे. आल्यापासून 7-8 लक्झरी झाल्या 5 मिनिटात. आता ही आली नौकार, त्याच्या मागे औदुंबर छाया आहे. ही चालली औदुंबर छाया. ही सवेरा मालेगाव जाणारी bus आहे सवेरा. ही निघाली श्री गणेश. या सगळ्या बसेस वेगवेगळ्या ठिकाणी जातात, कोणत्या कोकणात जातात, Kolhapur, नाशिक, मालेगाव, म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र इकडून सगळ्या बसेस मिळतात. आता ही गाडी वेटिंगमध्ये आहे, कारण की पॅसेंजर नाही आले वाटतात, त्याच्यामुळे ही वेटिंगला आहे. इलेक्ट्रिक bus ही आली आमची MB link Kolhapur. याचा हा इंटिरियर आहे, त्या बसचा असा इंटिरियर आहे. 8-9 नंबर बघ वरची आमची 8-9 नंबर सीट आहे.
ही
कोण नाही.
कोण नसते, आपली सीट आहे.
नाही.
हा आहे आमची सीट. त्याच्यामध्ये आम्हाला दोन उशी दिल्यात MB ग्रुपच्या. बस तर जुनीच आहे, पण बघू, कुशन कवर्स पण चांगले आहेत आणि हे म्हणजे सिटिंग अरेंजमेंट चांगली आहे. पुढे चल जरा. त्याचबरोबर हे सामान ठेवण्यासाठी एक रेक दिलं आहे, त्याच्याबरोबर हे ब्लँकेट दिलं आहे झोपायला. आणि छान आहे गाडी. आता तर सध्या बसमध्ये कोणीच नाही आहे, आम्हीच आहे. पुढे अंधेरीला सायनलाही बस भरेल बहुतेक. तर आमची बस जोगेश्वरीवरून निघाली आहे आणि पहिले प्रवासी आम्हीच. दादा, किती वाजेपर्यंत पोहोचेल गाडी सकाळी? 9:30. अरे मंडळी नमस्कार, जय श्रीराम. आता वाजले 1:30 आणि आता आमची गाडी आली आहे दहिवटी बोरेटीला. आणि हे उडपी हॉटेल आहे, या उडपी हॉटेलला गाडी थांबली आहे. 20 मिनटं थांबेल, त्यानंतर मग इथे निघेल. म्हणजे 15-20 मिनटं गाडी लेट आहे. 9, 9:30पर्यंत आम्ही Kolhapur स्टँडला पोचू. मी तुम्हाला एकदा दाखवतो हे उडपी हॉटेलचं दृश्य. हे आहे दहिवटी बोरेटीचं उडपी टू Mumbai. एवढा मोठं हॉटेल आहे, खूप मोठं या साईडला. आणि इकडे भरपूर लक्झरी पार्किंग आहे. आणि हे बाजूला पेट्रोल पंप आहे. इथे अंबिका गाडी उभी आहे, ते स्वामी आहे, स्वामीच्या दोन दोन बसेस उभ्या आहेत. आमची एक बस मागच्या साईडला उभी आहे. हे आहे पेट्रोल पंप. भरपूर मोठा एरिया आहे त्या हॉटेलचा. आणि थंडी आहे पण नावासाठी आहे, कुडकुडण्यासारखी थंडी नाही आहे. ही आहे आमची MB link bus. 10 मिनटं झालेली आहे, अजून 10 मिनटं थांबेल, मग निघेल. हायवे आहे.
आमच्या गाडीची स्पीड 70 ते 80 किलोमीटरची स्पीड होती. Mumbai त असताना तीच स्पीड 40-45ची होती आणि आता तर मला वाटतं 80पर्यंत गाडी घेऊनच जाणार. या ठिकाणी ह्या सगळ्या लोडिंग गाड्या उभ्या आहेत, सगळ्या ओव्हरलोडेड गाड्या आहेत. त्या पेट्रोल पंपवरती डिझेल भरण्यासाठी आल्या. घरून भरपूर जेवून निघालो होतो, त्याच्यामुळे जेवायची गरज नाही आहे. आणि हे जे हॉटेल्स आहेत ते जेवायचं म्हणजे भरपूर कॉस्टली आहे. जेवढ्याचे तिकीट नाही आहे लक्झरीचे, त्याच्यापेक्षा तर जेवणाचा खर्च इथे होईल. ही आमची bus तयार झालेली आहे निघण्यासाठी. आता पॅसेंजर येतील मग निघेल. आता आमची गाडी लोणावळा खंडाळा घाट चढते आणि तिथे स्लोवर वन ट्रॅफिक आहे आणि गाड्या सगळ्या स्लो चालल्या आहेत. पुढे पण ट्रॅफिक लागलेला आहे. आता ही सुरुवात आहे खंडाळा घाट चढण्याची. सगळे कंटेनर आहेत ते आता डिझेल भरून सगळे कंटेनर पेट्रोल पंपवरून निघाले दहीवटी बोर्टीमधून. नमस्कार मंडळी, जय श्रीराम. सकाळचे 5:30 वाजले आहेत आणि गाडी शिरवलच्या पुढे आली आहे. आमची गाडी थांबवण्यात आली आहे कारण की आणि त्याचं छोटंसं accident झालं आहे. मी तुम्हाला दाखवतो काय accident झालं आहे ते. Kolhapur ला जात आहे ही पण गाडी आणि याच गाडीचं accident झालं आहे. आणि हा हायवे आहे, या हायवेवरतीच या गाडीचं accident झालं आहे. आणि गाडीचा पुढचा भाग पूर्ण चपटा झाला आहे.
आणि या ज्या कंटेनर उभ्या आहे MR लॉजिस्टिकच्या, या कंटेनरनी अर्जंट ब्रेक मारल्यामुळे ही MB लिंकची गाडी ह्याच्यावर धडकली आणि accident झालं आहे. सर्व पॅसेंजर इथे उभे आहेत. या गाडीच्या पूर्ण काचा बिचा फुटल्या आहेत. ड्रायव्हरला आणि पॅसेंजरला काही झालं नाही, ते नशीब. मंडळी नमस्कार, जय श्रीराम, सुप्रभात. सकाळचे 6 वाजले आहेत आणि आमची बस शेरूळच्या पुढे एका हॉटेलवर चहा पाण्यासाठी थांबली आहे 10 मिनटं. आता चहा पाणी होईल, मग इथून बस निघेल. आणि ऑलरेडी बस 1-1.5 तास लेट झाली आहे. 8चा टायमिंग आहे Kolhapur चा, पण 10 वाजतील Kolhapur ला पोचायला. ही आमची बस उभी आहे. इथे एक मर्सडीज बस उभी आहे नीताची. आणि हे हॉटेल आहे छोटंसं, इथे चाय पाण्यासाठी थांबले. थोडी थोडी थंडी आहे, पण ठीक आहे, एवढी थंडी चालेल. बेन्झची मर्सडीज नीता. मंडळी सकाळ झालेली आहे आणि सूर्य थोडा थोडा करून वर येतो आहे, कारण की हे बघा इकडे लालसर पसरलं आहे आणि हा डोंगरावर 2 पवन चक्क्या चालतात आहे. हलकी हलकी सकाळ झालेली आहे. आता थोड्या वेळातच 10 मिनिटात उजेड होईल पूर्ण. वा, किती मस्त सुंदर दृश्य आहे. वरती चंद्र आहे आणि डोंगरातून मंडळी जय श्रीराम. सकाळचे 7 वाजले आहेत आणि गाडी आता साताऱ्याला आली आहे. आता इथून अजून 2 तास आहेत Kolhapur. आणि साताऱ्याला जास्ती पॅसेंजर उतरले नाहीत, असं वाटलं होतं पॅसेंजर उतरतील, पण कमी पॅसेंजर उतरले. आहे हलकी हलकी थंडी आहे इथे. हे काय सातारा.
मग मी काय करू सांग आता? साताऱ्याचं नाही, त्यांना मग तिकडे आलो असतो ना मी. म्हणून म्हणतो, अरे मी आलतो भाऊ, रफीबाईने केली गाणं म्हणतो बाबा काय तुला डबल मी मग आता. आता कुठं आहे? हा हा. त्या टायमिंगला भाऊ रफीबाईने खूप गाणं केलं नसतं ना. तुम्ही व्हिडिओ करून त्यात यात व्हॉइस पीस टाकणार का?
Keep right to stay on National Highway 48.
हा, आता मी याच्यात म्युझिक टाकणार फक्त.
दुसरं कोणाला यात लावायचं. Good morning everybody. काय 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 वाटलं ते म्हणायचं पण टाकायचं.
हा, आता सकाळचे 8:15 वाजले आणि आता आम्ही कराडला आलो आहे. गाडी 1-1.5 तास लेट आहे, म्हणजे 8चा टायमिंग होता Kolhapur ला, 8 इथेच वाजले. आता Kolhapur ला इथे अजून 1.5 तास लागेल जायला, कारण की एक छोटासा इन्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळे गाडी अर्धा पाऊण तास थांबली होती आणि त्याच्यानंतर गाडी व्यवस्थित सुरळीत चालू आहे. आता बघू 9:45पर्यंत पोहोचू Kolhapur ला. आणि हे आमचे ड्रायव्हर हे सारथी आहेत आणि त्यांनी व्यवस्थित गाडी कराडपर्यंत आणली आहे. अजून 100 किलोमीटर आहे इथून Kolhapur, व्यवस्थित नेतील अशी अपेक्षा करतो.
आणि हा कराडचा नवीन ब्रिज आहे, सॉरी हा नवीन ब्रिज आहे. चालू झालाय? चालू झालाय नाही, अजून चालू झाला नाहीये, याचं अजून काम चालू आहे.
नाही, चालू आहे.
पण आता इथे आल्यावर पूर्ण Mumbai ची फिलिंग आहे. असं वाटत नाही की कुठे दुसऱ्या सिटीमध्ये आले, Mumbai मध्ये सेम Mumbai.
लय मोठा ब्रिज आहे.
जे Mumbai मध्ये ब्रिज असतात तसेच हा कराडचा ब्रिज आहे. हा कुठपर्यंत येतो ब्रिज? हा
कराडमधून डायरेक्ट काशीगाव.
काशीगाव.
हा, काशीगाव.
हा ब्रिज कराडपासून काशीगावला जाणार. आता अजून चालू झाला नाही, अजून काम चालू आहे. ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी इथून डायरेक्ट ट्रॅफिक. आता तरी सध्या आमची स्पीड 30 ते 40 किलोमीटर, 30-40 किलोमीटरची स्पीड आहे, जास्ती नाही आहे. या उसाच्या गाडीमुळे अर्धा तास ट्रॅफिक लागली.
एक कॉल पण बरोबर आहे सर.
गाडी 2 तास, 2 सव्वा 2 तास लेट आहे. 8चा टायमिंग, अजून Kolhapur ला पोहोचली नाही गाडी. 10 वाजले. करवीर संस्थापिका छत्रपती ताराबाई, तारा राणीचा,
ताराबाई पुतळा.
तारा राणीचा पुतळा. हातात तलवार आहे. आणि आता आम्ही Kolhapur सिटीमध्ये एंटर केलंय. आणि काही मिनिटावर Kolhapur स्टँड आहे.
पुढे निघू नको का, इथंच लाव कुठे तर दाबून घ्या. 2 मिनिटं
इकडे उतरायचं ना?
हा, इथंच. ते केस मारू नको.
चल बाबा, thank you इथपर सोडल्याबद्दल.
बस बस.
चल शिवाबा, thank you. हा, भेटू नंतर कधीतरी. आता आम्ही आलो आहे Kolhapur ST स्टँडला आणि इथे जर आम्ही आता नाश्ता करू, नंतर आम्ही पुढे जाऊ आणि अजून 1 तास लागेल जायला घरी. हे आपली लालपरी निघाली आहे गगनबावडा नरसिंहवाडी आणि इथे एक लालपरी उभी आहे. जस नमस्कार मंडळी, फायनली आम्ही Kolhapur ST स्टँडला पोचलो आहे. 2.5 तास गाडी लेट लागली. एका ठिकाणी एका गाडीचं accident झालेलं, त्यामुळे ट्रॅफिक लागली होती. आणि आता इथे Kolhapur ला येताना एका ठिकाणी उसाची गाडी थांबली होती, त्याच्यामुळे ट्रॅफिक लागली. आणि हे आहे आपलं Kolhapur ST stand.
इकडनं पण आम्हाला आता येवलूज गावात जाण्यासाठी 1 तास लागेल. आता इथून आम्ही रंकाळा ST स्टँडला जाणार आणि रंकाळा ST स्टँडवरून परत येवलूज ST पकडून आम्ही मग गावाला जाणार. हे आहे Kolhapur ST stand. ते भरपूर ST उभे आहेत. इथे बँगलोरला जाणारे ST उभे आहेत, परत इथून कोकणात जाणारे पण ST मिळतील आणि Mumbai जाणाऱ्या पण ST मिळतील. भरपूर ST आहेत.
9553 तासगाव वडगाव वासना भिलवडी तासगाव प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर.
अनाऊन्समेंट आहे का?
9553 तासगाव वडगाव वासना भिलवडी तासगाव प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर.
इथे गड इंग्लज Kolhapur, गड इंग्लज. भरपूर थंडी लागली आहे. थोडी पण थंडी नाही तरी हिला थंडी भरपूर लागली आहे. काहीच थंडी नाही आहे.
AC होती तिथे तर.
बाहेर मी एवढं बाहेर बसलं तरी थंडी नाही लागली. आणि आता हिने उपमाची ऑर्डर दिली आहे, नॉर्मली उपमा. आणि हा माझा आला इडली वडा सांबार. आणि हे आम्ही घेतलं ST स्टँडच्या कॅन्टीनमध्ये. बघूया काय टेस्ट आहे याची. मंडळी, Mumbai ते Kolhapur हा लक्झरीचा प्रवास माझा पहिलाच होता आणि तो पण 2.5 तास लेट झाला. तर तुम्हाला आजचा लक्झरीचा प्रवास कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.